नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
पूरग्रस्तांना आयडीएफ फायनान्स कंपनीकडून मदतीचा हात. आयडीएफ फायनान्स कंपनी अक्कलकोट शाखेच्या वतीने पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यात आला आहे. कंपनीच्या सामाजिक उत्तरदायित्व CSR उपक्रमांतर्गत पितापूर आणि सिरसी या गावातील पूरग्रस्त व गरजू नागरिकांना चादरी तसेच आवश्यक जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. या मदत कार्यामध्ये कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक MD MM Patil, Maharashtra विभागीय व्यवस्थापक बावकर, क्षेत्रीय व्यवस्थापक दत्ता कांबळे तसेच अक्कलकोट शाखेचे अधिकारी कृष्णा हावळे, रेवणसिद्ध वाघमारे आणि CRO Dinesh सुतार व किरण धावणे यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. कंपनीच्या CSR फंडातून राबवण्यात आलेल्या या उपक्रमामुळे पूरग्रस्त कुटुंबांना दिलासा मिळाला असून स्थानिक नागरिकांनी आयडीएफ फायनान्स कंपनीचे मनपूर्वक आभार मानले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.